नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे 24 ऑगस्ट 2024. तर आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती Washim या market मध्ये तुरीला आज काय भाव मिळत आहे ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईटला जे घंटीचं बटन दिसेल ते बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होत जातील ते तुम्हाला लवकर बघायला मिळत जातील. चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू.
बोला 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 बोला. हो हो, पाला.
तर शेतकरी मित्रांनो, या तुरीला भाव लागलेला आहे 10,300 रुपये प्रति क्विंटल. तुरीची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. आज Washim market मध्ये तुरीला जास्तीत जास्त भाव मिळत आहे 9,700 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे 9,000, 9,100 रुपये प्रति क्विंटल. आणि तुरीची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो, म्हणजेच तुरीची जात चारू असेल तर 10,451 रुपये असा आज Washim market मध्ये तुरीला भाव मिळत आहे. तुरीची आवक आलेली आहे 3,000 क्विंटलची. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्राला शेअर करा आणि लाईक करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.